मस्ती घेला आणि शांत बस, मस्ती करायचं नाही. अरे देवा देवा. नमस्कार दादा, स्वागत आहे. अरे तुम्हाला काय हेच नाही का, नुसतं छान दिसता, छान दिसता, छान दिसता, छान दिसता, दुसरी काय तुमची बघण्याची दृष्टिकोनच नाही का रे? <laughs> हे अवघड आहे बाबा, हे दुनिया दुनिया लय अवघड आहे. चांगलं बोलायचं ते सोडून नुसतं असले शब्द बोलतात ना लोक. ना बघ, जे ऐकत नाही सांगून ती कुत्र्याची शेप सत्य, कुत्र्याची शेपूट वाकडते वाकडत असते. मयुरीताई नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे.
गुट्टू.
शांत बस बाळा, तू तुझं खेळ जा, उठ.
लगे मम्माला.
तिकडे नको जाऊन, तिकडं बाऊ आहे बसला, इकडे जा, उठ. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कशा आहात सगळ्यांना?
ताई जेवण झाले का? नाही दादा, जेवण नाही झालं अजून, जेवण करायचं आहे मला अजून. Good evening madam, good evening, good evening दादा. अक्षय आकाश दादा, झालं का आपल्या सगळ्यांचं नाश्ता जेवण वगैरे? आत्ता साडेसात वाजलेत ना, टायमिंग आहे अजून जेवायला. आठ वाजता जेवतो. हो, पावणे आठ वाजले. ताई ताई कुठे आहे? मी रत्नागिरीमध्ये. महाराज जय महाराज, नमस्कार, जय महाराष्ट्र. नाही अजून. हो का आकाश दादा? पाटील दादा नमस्कार, अविनाश दादा नमस्कार, अरविंद दादा नमस्कार, दीपक दादा नमस्कार. नवीन असाल तर सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ताईसाहेब कुठे आहे तुम्ही? मी आहे हो मुकुंद दादा रत्नागिरीमधून. अंकुश दादा बरे आहे का तू? हो हो दीपक दादा आहे बरी, तब्येत जरा बिघडते, काय करायचं. बरं वाटतं का तुला? नाही हो अनिकेत दादा, अगदी चांगले बोलणारे तुमचा भाऊ आहे ना? हो मी आलो अविनाश दादा. अविनाश दादा नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे अविनाश दादा. अविनाश दादा आपलं स्वागत आणि thank you Avinash दादा, thank you so much. काय करता तुम्ही? मी हाऊसवाईफ आहे आकाश दादा. राग भयंकर येतो तुम्हास? हो राग येतो म्हणजे दादा आपण कुणाचं वाईट घेत नाही बोलून, आपण का कोणाचे पाच पन्नास नाही खात. एलकोट एलकोट जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय, जय महाराष्ट्र.
Mommy, bye.
आवाज बंद कर जरा.
Bye.
Bye. ताई तिकडे पाऊस आहे का? हो पाऊस आहे. मयुरीताई नमस्कार. नमस्कार दादा. मी ताई मी स्कॅन केला आहे. हो तर सगळ्यांनी ऐका, आपले अविनाश दादा, अविनाश दादाने माझ्या स्कॅनवरती स्कॅनरवरती दोन हजार रुपये पाठवलेत. अविनाश दादाने दोन हजार रुपये स्कॅनवरती पाठवलेत बरं का. संतोष दादा नमस्कार, जेवण झालं का? मी जे पोस्टला कॅ स्कॅनर केलाय माझा, माझ्या पोस्टला स्कॅनर पाठवलाय माझा, तर आपल्या अविनाश दादांनी आत्ताच दोन हजार पाठवले. तर अविनाश दादा खूप खूप धन्यवाद बरं का, तुमचा आभार मानावे तेवढे कमीच. संतोष दादा नमस्कार, जेवण झालं का? महादेव दादा नमस्कार, नामदेव दादा नमस्कार.
अविनाश बंधू मंडळ आभारी आहे. सगळ्यांनी ऐका, आपले अविनाश दादांनी दोन हजार रुपये स्कॅन केला आहे. मी यूट्यूबच्या पोस्टला टाकला आहे माझ्या चॅनलवरती स्कॅनर माझा, तिथे अविनाश दादांनी आपल्या दोन हजारचा स्कॅन केला आहे. ताई गोड मानून घे. हो अविनाश दादा, खरंच तुमचा खूप स्वभाव खूप छान आहे. जेव्हापासून तुम्ही लाईव्हला येत आहे तेव्हापासून बघते मी, कधी वाईट शब्द बोलत नाही, कधी काय नाही, शेवटपर्यंत साथ देतात, सपोर्ट करतात. आणि आज त्यांनी बोलले तसं करून दाखवलं, त्यांनी दोन हजार रुपये पाठवले अकाउंटला माझ्या. जय मा श्याम दादा. रावण रुपेश नमस्कार, झालं का जेवण? जय शिवराय, राधे राधे कृष्ण. वैशाल दिदी एलकोट एलकोट. जय जिजाऊ, जय शिवराय. वैशाली ताई कुठं दिसले? वैशाली, हां हां ती वैशाली ताई. तुषार दादा कधीतरी हसत जा, हसण्याने आयुष्य वाढते. हो ना तुषार दादा, हसत असते रे दादा, मी हसत असते रे. आपला एक नील भाऊ येतो, खूप हसवतो, खूप म्हणजे खूप हसवायचा प्रयत्न करतो. आणि एक आपला सुदेश मामा, जय शिवराय, आकाश मी रत्नागिरी. तर अविनाश दादा तुमचं खूप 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 आभार मानते मी. तुम्ही दोन हजार स्कॅन केला आहे, तर मनापासून तुमचं अविनाश दादा धन्यवाद बरं का. मी संतोष मामांना बोललेच अविनाश दादाने दोन हजारचं स्कॅन केलं आहे म्हणून. नवीन कोण कोण असेल ते लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. रुपेश बंधू जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. अरे नाक आहे दादा, नाक आहे, सगळेच जण शेंबडे असतात बरं का. तू जर तुला जर नाक नसेल ना तर तू कसा दिसशील बघ दादा, तुला नाक नसेल ना तर तू कसा दिसशील बघ. उलट माझी अजून भरभराट होईल. हो अविनाश दादा, धन्यवाद अविनाश दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद बरं का. परत एकदा तुम्हाला धन्यवाद. हाय ताई, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. महादेव दादा नमस्कार, खूप छान दिसत आहे. हो का किशोर दादा, तुझी बहीण आहे ना?
हात पण.
अरे तुमच्यासारखे लोक फक्त तसेच कमेंट करू शकतात रे, बरं का. तुमच्यासारखी लोक तशाच कमेंट करू शकतात, दुसरं काहीच करू शकत नाही. प्रथमेश भाऊ, शेमडा तर प्रत्येक जण असतो.
जय शिवराय. चांगलं करताय तुम्ही, तुम्ही चांगलं करताय. एखाद्या लेडीजला असलं वाईट बोलताय ना, खूप चांगलं करताय रे. चांगली प्रगती आहे तुमची. तुमची प्रगती दिसून येते बरं का, बरं का. तुम्हाला तुमची प्रगती दिसून येते दादानो. एक बोलला नाही, एकाने खाल्लं की दुसऱ्या पण खाताय म्हटलं तुमची प्रगती दिसून येते. संभव भातावरती ताट ठेव जा. तुमची छान प्रगती आहे. तुमच्या घरातून खूप छान वळण लावलेलं आहे तुम्हाला, बरं का. तुमच्या कमेंटवरनच लोक ओळखत असतील तुमची लायकी काय आहे ते. ठेवा. अरे अहंकार, एवढा अहंकार आहे ना तुम्हाला, जायचं तर चार लोकांच्या खांद्यावरूनच जायचंय तुम्हाला, पण अहंकार तुम्हाला किती आहे बघा, किती अहंकार आहे. गर्वाचं घर खालीच असतं बरं का, गर्वाचं घर खालीच असतं. नीट बोला भाऊ. हो ना महादेव दादा, त्यांचे डोळे नाही आहेत चांगले महादेव दादा, पण आपले लोक खूप छान आहेत. मी एक उदाहरण दिलं आहे चांगलं की तुम्ही, अरे तुम्ही एवढे कुचके कांदे आहात ना, बरं का, एवढे कुचके कांदे आहात ना, तर तुमच्या कुचक्या कांद्यांसाठी माझी मी लाईव्ह खराब करणार नाही. माझी छान लोक आहेत लाईव्हला बरं का. तुम तुमच्यासारख्या कुचक्या कांद्याने मी अर्धात फेकून बाहेर फेकणार, काढून बाहेर फेकणार. ताई मी तुझ्या वॉशिंग मशीन एवढे पूर्ण करणार आहे हळूहळू. ताई मी तुम तुझ्या वॉशिंग मशीन एवढे पूर्ण करणार आहे हळूहळू. काय म्हणताय अविनाश दादा? नाही समजलं मला. अविनाश दादा परत कमेंट टाका. जय शिवराय ताई, जय शिवराय नरेश दादा, जय भीम, जय संविधान, जय शिवराय प्रकाश दादा. हो चहा पाणी झालंय. नमस्ते जीजी, नमस्ते. कारण की तुमची तुम्ही लायकी दाखवताय, तुमच्या आई वडिलांनी केलेले संस्कार दाखवताय बरं का. महादेव दादा, আমাদের बंधू एलकोट एलकोट, जय मला, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय, जय महाराष्ट्र. दीदी ते बोलतात वॉशिंग मशीनला जेवढे पैसे लागणार आहेत ना तेवढे मी देणार आहे. <laughs> हो का अविनाश दादा? का असे हो अविनाश, मी रत्नागिरीवरून. हो का अविनाश दादा? हरिओम ताई, हरिओम. कैलास दादा, ताई जेवण झालं का, केलं का? संतोष दादा जेवण बनवलं आहे, लाईक करा.
म्हणजे वॉशिंग मशीन येईल एवढी रक्कम देणार आहे हळूहळू. हो का अविनाश दादा? एका बाईक चला मुंबईला, चला मुंबईला पाच जुलै सगळे मराठी एकत्र येऊन. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. जेवण झालं का? नाही अजून बनवलं आहे. कुठून बोलतात आई? नरेश रत्नागिरी. नारायण राणेला वोट करत जाऊ नका. तुम्ही जे वाईट कमेंट करताना तुमची लायकी अख्खी सोशल मीडिया ओळखते बरं का. उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये हिंदी बोला, गुजराती बोला. सगळ्यांना राज्यामध्ये आपण आपल्या भाषे बोला आणि महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी बोल भाषा बोला. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र. यू आर राईट दादा. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र मराठी भाषा बोला. जय जिजाऊ, जय शिवराय. अविनाश दादा like done, thank you Avinash दादा. संभव गॅस बंद करता उठ. आप कहाँ से हो? मैं रत्नागिरी से भैया. हे तुम्ही जे वाईट कमेंट करताना ते कितपत योग्य आहे ना ते तुम्हीच तुमच्या मनाला विचारा बरं का. आदर्श भाऊ काय प्रश्न विचारते, बाजूला मुलं त्यांचा आवाज येत नाही का तुला? गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे ते दिसत नाही का तुला? लग्न झालंय का, लग्न झालंय का विचारत आहेस. जाऊ द्या हो, जाऊ द्या अविना संतोष मामा, हा इड्डा गाणं असल्या ना. मामा चहा झाला का? नमस्कार ताई, नमस्कार. हो झालं चहा रुपेश बंधू. जेवण झालं का ताई? नाही, जेवण करायचं आहे. और प्रॉपर रत्नागिरी या खेडगावातून? प्रॉपर रत्नागिरी खेडेगाव आहे, रत्नागिरीमध्ये खेडेगाव आहेच ना. नमस्कार वहिनी. संतोष बंधू नमस्कार. कालचे काही का अविनाश भाऊ? कालचे आहे का अविनाश भाऊ? हो, कालचे अविनाश दादा आहेत ते. लाईक केला आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कालचेच अविनाश दादा. रुपेश रुपेश त्यांनीच दोन हजार स्कॅ स्कॅन केला आहे. रुपेश आपला अविनाश दादांनी दोन हजारचा स्कॅन केला आहे. लाईक करा सर्व. अविनाश बंधू माझ्याकडून सुद्धा धन्यवाद तुम्हाला मी दीदीला मदत केल्याबद्दल. मस्ती करू नको.
मध्ये बोलू नका पप्पा.
जेवण करून घ्या. हो. हॅलो, नमस्कार. जेवण झालं का ताई? जेवण करायचं आहे. अविनाश, तुम्ही दीदीला मदत केल्याबद्दल.
स्वतः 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 कुठे नको स्वतः स्वतः करतो ना, स्वतः करतो तो दादा आला बघ.
रत्नागिरीमधून आहे दादा. सॉरी बरं का अविनाश दादा. हॅलो तायडे, हॅलो, नमस्कार विलास दादा. मावशी, जेवण केलं का?
हं?
नाही रे मामा, जेवण केलं अजून. कुठून बोलताय? रत्नागिरीवरून विलास दादा.
कला.
सर्वांनीच फुल न फुलाची पाकळी द्या. खूप रॉयल ताई आहेत या. अविनाश दादा, सगळ्यांना नाही कम करम किंमत कळत अविनाश दादा. सगळ्यांना माणसाची किंमत नाही कळत अविनाश दादा. जशी तुम्हाला समजली, काही लोकांना समजते, तसे बाकीच्यांना समजत नाही. सगळ्यांनाच नाही समजत अविनाश दादा, बरं का? तुमचं मन खूप मोठं आहे म्हणून तुम्ही स्कॅन केला. लाईक करा सर्वांनी. मस्त. कशी आहेस? मस्त अंजली ताई, तू कशी आहेस? संदीप दादा हाय. ताई कशा आहात? प्रणवी कशी आहे? मस्त संदीप दादा, खूप छान, मजेत. खंडोबाच्या नावाने चांगलं. प्रदीप दादा, माझं नाव मयुरी आहे.
खाते खाल्लाचे खाल्लेला आंबा खाल्लाचे.
जय शिवराय, जय शिवराय. संकेत दादा, लाईक करा सर्वांनी.
खंडोबाच्या नावाने चांग भलं. खंडोबाच्या नावाने चांग भलं. जय शिवराय प्रदीप दादा. ओम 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 ओम. मराठीमध्ये कमेंट्स करा. काय करतोय?
खातो.
डायरी बनवते.
पाच.
पेज होते त्याच्यात
रत्नागिरीवरून आहे, लाईक करा.
मी माझ्या चंपा.
सॉरी. अविनाश दादा गेलात का? रुपेश कमेंट्स नाही आहेत तुझ्या. संतोष मामा, रुपेश, अविनाश दादा कमेंट करा. मी मराठी सर्व, मराठी बोला सर्व. ताई साहेब नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. अविनाश दादा कमेंट्स करा. अविनाश दादा, काय तुमचं नाव? माझं नाव मयूर आहे. जेवण झाले का आपले? नाही अविनाश दादा, जेवण करायचं आहे, जेवण करायचं आहे अजून. लाईक करा. मराठी आहे मी. ओके. खंडोबाच्या नावाने चांगलं. तायडे कशी आहेस तब्येत? आता दुखायचे थांबले का? नाही ना तानाजी दादा, नाही दुखायचे थांबलं, दुखतच आहे. उशी घेऊन बसले बघा, उशी लावून बसले. तुमचं जेवण झालं का तानाजी दादा? राजू दादा जेवण झाले? नाही हो. ताई कुठून बोलता? रत्नागिरी. लाईक करा. सगळ्यांनी ऐका, अविनाश, आपले अविनाश दादांनी माझ्या स्कॅनवरती दोन हजार पाठवले आहेत. तर अविनाश दादांचे खूप खूप आभार मानते मी. रुपेश बंधू मी येतो, मामा गायब होऊ नका. अविनाश, आपल्या अविनाश दादांनी माझ्या स्कॅनरवरती दोन हजार पाठवले आहेत आत्ताच थोड्या वेळापूर्वी. कसे आहात? मस्त, मी मस्त मजेत आहे. लाईक करा अविनाश दादा, कमेंट्स करा.
मी दुसऱ्या ट्रेनमध्ये जातो. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र सगळ्यांना. अभिनंदन अविनाश भाऊ. दोन हजारचा स्कॅन केलाय बरं का. मी पोस्ट मी पोस्टमध्ये टाकलं आहे माझं स्कॅनचा फोटो, तर त्यांनी दोन हजार रुपये आत्ता थोड्या वेळापूर्वी पाच दहा मिनिट दहा पंधरा मिनिटापूर्वीच त्यांनी दोन हजारचा स्कॅन केला आहे. तुम्ही कोणत्या गावात राहता? मी रत्नागिरी. एक वेळ कसा मिळतो कामाला आहे. नमस्कार ताई. नमस्कार गुरुदादा, नमस्कार. या लवकर. झालं का आपल्या सगळ्यांचं जेवण वगैरे? तानाजी दादा कमेंट्स करा. तानाजी दादा ताई मला सांगा बरं तुम्ही कुठून बोलताय? विजय दादा रत्नागिरीमधून. विजय दादा नमस्कार. ग बाळा, जेवण झालं का? नाही, जेवण नाही बनवलंय, जेवण करायचं आहे. लाईक करा सगळ्यांनी.
मी एक
कोणत्या गावाला राहता ताई? रत्नागिरीमध्ये. खंडोबाच्या नावाने चांगलं. Tata bye bye. Okay bye bye. Avinash दादा मंडळ आभारी आहे. हो का विलास दादा, कोकण मस्त आहे का? Okay okay. Ratnagiri famous काय भेटतो आणि रत्नागिरी फेमस भरपूर काय आहे फिरायसारखं रत्नागिरीमध्ये. आणि मी लाईव्ह थोड्या वेळाने आता बंद करणार आहे आणि लाईव्ह आपली नऊ वाजता घेणार आहे. लाईव्ह मी लाईव्ह नऊ वाजता घेणार आहे. नऊ वाजता नऊ वाजता लाईव्ह घेणार आहे.
चलो काय मम्मी?
नाही रे विलास दादा, जॉब नाही करत मी, हाऊस वाईफ आहे, हाऊस वाईफ आहे मी. आत्ताच तुम्हाला म्हटलं ना, आत्ताच अविनाश दादाने विलास दादा आपले जे पिन कमेंट पिन केले आहे, ज्यांची कमेंट पिन केली आहे त्यांना त्यांनीच आत्ता दोन हजारचा स्कॅन केला आहे. चला ताई शुभरात्री. ओके शुभरात्री, बाय बाय अविनाश दादा. विशाल आहे मी. हो विशाल, जेवण झालं का? नाही रोहन दादा, जेवणच करणार आहे आता. आता लाईव्ह बंद करून नऊची लाईव्ह चालू करणार आहे. बाय. काय करता तुम्ही? काय नाही, हाऊस वाईफ आहे दादा मी. लाईक नऊच्या लाईव्हला या सगळ्यांनी. आता बाय बाय. नऊच्या लाईव्ह.